नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर भाद्रपद सर्वपित्री अमावस्या ही रविवार 21 सप्टेंबर 2025ला आहे. सर्वपित्री अमावस्या ही शनिवारी 20 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही अमावस्या रविवारी 21 सप्टेंबर 2025 रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. तर याच दिवशी खंडग्रास सूर्यग्रहण देखील आहे. सर्व पित्री अमावस्येला करायचं श्राद्ध कार्य रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी करायचं. तसंच या दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. भाद्रपद अमावस्या ही सर्व पित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. पितृपक्षामधील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजेच सर्व पित्री अमावस्या. पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. तर सर्वपित्री अमावस्या ही अगदी विशेष अमावस्या आहे. वर्षभरामध्ये ज्या काही येणाऱ्या सर्व अमावस्या असतात तर त्या सर्व अमावस्यामध्ये सर्वपित्री अमावस्या ह्या अमावस्येला अगदी वरचं स्थान आहे आणि वरचं स्थान असून देखील याला विशेष महत्त्व देखील आहे. पितृपंधरवडा सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पण विधी हा केला जातो. आपल्या कुटुंबामधील व्यक्ती त्या ज्या तिथीला गेली त्या तिथीला त्यांचे स्मरण करून श्राद्ध तर्पण विधी हा केला जातो. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हणतात. घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवाचे स्थान असते आणि सर्व पित्री अमावस्येच्या दुसऱ्याच दिवसापासून शारदीय नवरात्र ही सुरू होते. म्हणूनच जर का तुम्ही त्या दिवशी घराचा ईशान्य कोपरा म्हणजे ईशान्य दिशा जर का स्वच्छ केली तर तुमच्या घरामधील जो काही वास्तुदोष आहे तो वास्तुदोष देखील दूर होऊ शकतो. इतकंच नाही तर पूर्वज देखील या उपायामुळे प्रसन्न होतील आणि घरामध्ये सुख समाधान आणि समृद्धी येत राहील. जर तुम्ही सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कावळ्यांना आणि गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. तर कावळे आणि गायींना तुम्हाला अन्न द्यायचं आहे. कावळे हे पूर्वजांचे दूत मानले जातात. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर अमावस्येच्या दिवशी पहाटे कावळ्यांना अन्न आणि पाणी हे द्यायचं आहे आणि गोमातेला गूळ आणि रोटी खाऊ घालायची आहे. जर का तुम्ही हा साधा सोपा उपाय केला तर तुमच्या घरामधील सर्व वास्तुदोष आणि पितृदोष देखील दूर होऊ शकतात.
असं केल्यामुळे पूर्वज देखील प्रसन्न होतील आणि त्यांचे आशीर्वाद देखील राहतील आणि तुमच्या कुटुंबामध्ये जे काही तुम्हाला जो काही आर्थिक किंवा मानसिक किंवा कौटुंबिक कुठलाही त्रास चालू आहे तर तो सर्व त्रास हा दूर होईल. तर त्यामुळे तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे साधे सोपे उपाय हे करायचे आहेत. तर त्या दिवशी तुम्हाला पहाटे कावळ्यांना अन्न आणि पाणी हे द्यायचं आहे. जर तुम्हाला कावळ्यांना अन्न आणि पाणी देणं शक्य झालं नाही तर तुम्ही गाईला गूळ किंवा रोटी किंवा चपाती ही खाऊ घालायची आहे. जर हा तुम्ही, कारण गाईमध्ये 33 कोटी देव असतात, जर का तुम्ही गाईला ही चपाती किंवा रोटी खाऊ घातली तर तुमच्या घरामधील जे काही वास्तुदोष आहेत तर ते सर्व वास्तुदोष हे दूर होऊ शकतात. त्याचबरोबर पितृदोष देखील दूर होऊ शकतात. आणि जर का तुम्ही हे साधे सोपे उपाय केले तर पूर्वज देखील तुमचे प्रसन्न होऊन त्यांचे आशीर्वाद देखील तुमच्यावरती कायमचे हे राहतील आणि तुमच्या कुटुंबातील सर्व प्रकारचा त्रास देखील हा दूर होईल. तर सर्व पितृ अमावस्या म्हणजेच भाद्रपद अमावस्या, तर ह्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा साधा सोपा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला कावळ्याला खाऊ घालायला जमलं नसेल तर तुम्ही गोमातेला खाऊ घालू शकता आणि जमलंच तर त्याच दिवशी घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही तुपाचा दिवा हा लावायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही यम आणि पूर्वजांची दिशा असते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सायंकाळी घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि पूर्वजांच्या शांतीसाठी प्रार्थना करायची आहे. पितृदोषापासून तुम्हाला हा उपाय केला तर मुक्तताही मिळू शकते. तर हे साधे सोपे उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. जर का व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.